नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी गवारीच्या शेंगांची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. आता ही भाजी मी टिफिनसाठी करत आहे. तर चला मैत्रिणींनो, मी आता एक वाटी भरून गवारीच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत आणि आता मी त्यामध्ये काय काय मसाले वापरते हे तुम्ही पुढं बघा. आता यामध्ये मी वापरणार आहे कढीपत्ता, शेंगादाण्याचा कूट आणि यामध्ये मिरची, लसूण आणि खोबरं हे मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर. तर चला आपण आता गॅसवर एक कढई ठेवून घेऊया आणि आपण आपली भाजीला सुरुवात करूया. तर चला मैत्रिणींनो, आता गॅसवर मी एक स्टीलची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलं आहे आणि आता आपण त्याची फोडणी करून घेऊ. आणि आता फोडणीमध्ये मी लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आणि आता ही गवार आपण व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. आता ह्या शेंगा अगदी कवळ्या आहेत, त्याच्यामुळं ह्याला जास्त पाणी वापरावं लागणार नाही. तर बघा, आता यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता मी हे मागून टाकते, कारण कढीपत्ता जर तेलात टाकला तर तेल सर्व बाजूनी उडते, गॅसच्या शेगडी खराब होते आपली. त्यामुळे कढीपत्ता हा मी नंतर भाजी टाकल्यानंतर टाकत असते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण या शेंगा व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता त्यामध्ये खाली मसाला जळू नये यासाठी आपल्याला थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आता आपण त्यामध्ये जे कूट केलेले आहेत ते कूट टाकून घ्यायचे आहेत. आता हे सर्व कूट मी त्या शेंगांमध्ये टाकून व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेणार आहोत आपण आणि त्याच्यावर झाकण ठेवून अवघ्या 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता आपली भाजी रेडी होईल 5 मिनिटात. तर बघा मैत्रिणींनो, आपली आता ही भाजी तयार झाली आहे. मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर अशी टिफिनसाठी आपण कोरडी गवारीची शेंगाची भाजी केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.